नमस्कार.
तुमचा नाव आणि पत्ता सांगा.
नाव दत्तात्रय उत्तम निकम, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर, पोस्ट कलवा.
हां, किती गाई आता गोट्यामध्ये?
गोठ्यामध्ये आठ
मिल्क चार्जर किती गाई चालू आहे?
मिल्क चार्जर दोन आणलं तिथे.
त्यामध्ये काय अनुभव आहे त्याचा?
हा, अनुभव म्हणजे ते लगेच खराब झाल्या होत्या, पचनक्रिया होत नव्हती.
हां
ते दिल्यानं जशी सुधारायला लागल्या थोड्या.
हा कधी?
कधीपासून वापरता?
कधीपासून आता त्याला जवळजवळ दोन एक महिने झाले.
दोन महिने.
काय वाटतं तुम्हाला, मग काय बदल झाला?
बदल त्याच्यात रिझल्ट भेटला जरशी दुधात क्वालिटी वाढली आणि शेण जे पातळ पडत होतं ते वास येत होता ते बंद झाला वास यायचा.
हां हां हां, जास्त पवटी पडायला लागली आता.
हम्म, चांगले पडायला लागले समजा, ती चोपडे यायला लागले जरा.
हां हां, दुधामध्ये काही फरक?
दुधामध्ये फॅट वाढली ना,
हां, फॅट वाढली. अजून खाण्यात काही बदल झाला असेल?
चारा जादा खायला लागली,
हां, चारा जास्त झाला बरं.
तब्येत चमकायला लागली थोडी.
ही खराब होती थोडी का?
हम्म, ती जादा खराब होती,
ते बरेच खराब आहे.
हां
पण तिची जरा हे झाली
चारा चांगला खायला लागली ना, तिला पचन व्हायला लागलं. जेव्हा शेण पातळ होतं ते शेण घट्ट झालं, त्याच्यामुळे जरा थोडी तब्येत झाली.
हां, बरोबर. मग तब्येत हां
त्याच्यात ते एक तर म्हणजे आधी लागत नव्हती ना, ते प्रयोग केला तर ते तिथून पुढं म्हणजे गाभण नाही आता ती सहा सात महिन्याची.
हां, बरोबर. ते एक झाला. गाभण आहे का?
त्याच्या आधी चालू केलं होतं मग तेव्हा ती हे झाली,
हां हां,
म्हणजे अगोदर काही प्रॉब्लेम येत होते?
लागत नाही. हा, लागत नाही.
आणि हे पण येत नव्हतं.
लागत नव्हतं.
म्हणजे आता काय झालं नेमकं?
नेमकं मग ते चारल्यानं ते फायदा आला नाही, तो टायमिंग लागली ते लागली.
हां,
किती देता सकाळ संध्याकाळ?
सकाळी संध्याकाळी पन्नास पन्नास ग्रॅम दिलं नाही.
पन्नास पन्नास ग्राम.
हा.
पहिल्यांदा म्हणजे ती गाईकडे बघूनच कळते आणखी नाही ती म्हणजे निरोगी नाही एवढी. ब- बरोबर आहे. म्हणजे तिला काहीतरी समस्या होती. काय समस्या होती?
समस्या हेच म्हणजे ती अंगी लागत नव्हतं खाल्ल्यानं चारा.
समस्या म्हणजे तिचे फक्त हाडकंच उघडी होती.
खाल्लेलं काय सांग, हाडकं उघडे होते,
हा, लयच खराब होती.
हा, लय खराब होती.
हा, बरोबर.
लय खराब होते.
हा, आता बरीचशी निमी निमी पर फरक झाला तिच्या
परंतु आता जर पाहिलं तर भरून आली सगळी.
हा
चांगल्यापैकी.
बरोबर आहे.
तर ती अजून पूर्ण होईल ती, पण टाईम लागेल थोडा, समजा अजून दोन एक महिने
हा हा हा
हा ना.
होईना लागेल.
हा
बरोबर आहे. परंतु फरक झालाय तिच्यामध्ये.
झाला फरक झाला, फरक झाला.
हा, फरक झाला, फरक लय झाला तो.
हा,
बर बर बर.
नुसती हाडकं होती तिच्या. तर आम्ही सुरुवातीला आता फक्त यांचाच प्रॉब्लेम होता आम्हाला या दोन गाईचा, मग यांनाच आम्ही केला ते प्रयोग.
म्हणजे ज्या गाईला समस्या आहे त्यांनाच वापरलं,
बाकीच्यांना तसं काय आम्हाला वाटलं,
त्यांनाच वापरलं,
नाही तर गाईमध्ये मग गोट्यामध्ये गाई.
बाकीच्यांना म्हणजे तशी काही गरज नाही वाटली, त्याच्यामुळे ते काही घेतलं नाही ज्यांना
बर बर बर. मग ज्या कमजोर गाई त्यांनाच वापरलं,
त्यांनाच वापरलं.
कमजोर त्यांनी.
पण त्या नीट झाल्या. बरं, किती दूध वाढलं होतं?
दूध जवळजवळ एक एक लिटर समजा, म्हणजे त्या आठातच आल्या होत्या, पण त्याच्यात मग एक एक लिटर वाढलं
हा हा
त्याच्यात वाढला.
त्यांचं एक एक
हा
हा
टायमाला.
आठ चालल्या होत्या सगळ्या गाई,
फॅट.
हा,
हा
तरी पण एक लिटर वाढलं.
हा,
एक एक लिटर वाढलं.
बरं, काय चव काय दुधाची, काय क्वालिटी?
दुधाची क्वालिटी चांगली, चव चांगली.
बरं, काय फरक वाटतोय घरी? तूप वगैरे बनवता का?
हा, तूप म्हणजे साई येते ना भरपूर.
त्याला जी पहिली जी साय येत होती ना ती पातळ येते,
किती साई येते? हो. बरं,
हा, आता डबल येत असेल.
आणि हे जे वापरल्यापासून याच्यापासून साय आहे का जरा थोडी जाडी, तो
जाडीत. हा,
जाड यायला लागली.
फरक होतो, थोडा फरक होतो.
बरं, तुम्ही थोडंसं ऑब्झर्वेशन करता घरी?
हा, करतो.
बरं, दूध खाता घरी?
हा,
काही बदल वाटतोय खाण्यामध्ये?
आता सध्या आम्हाला म्हशीच्या ऐवजी तेच दूध खावं लागतंय.
चांगलं आहे.
तेच खावं लागतं.
बर, म्हणजे पहिल्यांदा गाईचं दूध खात नव्हते,
<laughs>
नाही
नव्हतं गाईचं नव्हतं खात
पातळ असतं म्हणून.
पातळ
आम्ही, म्हैस होती आमच्याकडं.
हा
बर
आता म्हैस विकल्यामुळं ना नाविलाजानं मग हेच आहे आपल्याला चहाला
हा, पण आता चवा चांगली लागायला लागली.
क्वालिटी.
बर.
नाही.
आणि पण क्वालिटीचं म्हशीसारखं दूध यायला लागलं ना गाईचं.
हा,
हा,
फॅट वगैरे काय वाढलाय का?
नाही, फॅट वाढलेली.
काय फरक?
नाही, फॅट चांगली वाढलेली.
बरं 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 मोबाईल हो. तर एकंदरीत तुमचा काय अनुभव आहे सर?
हां,
तुमचा?
माझा अनुभव काय, या आपण जे मेडिकलमधले जे औषध आहे त्याच्यापेक्षा आहे ना हे तुमच्या सॉईल चार्जरमुळे आहे ना गाईंना चांगल्यापैकी परिणाम मिळाला आम्हाला वाटला त्याच्यात.
हो हो वाटला.
हो, कसं
म्हणजे जास्त म्हणजे दवाखाना पण लागत नसेल पहिल्यासारखा.
म्हणजे बाकीचा खर्च बंद झाला.
पहिले मेडिकल चालू असेल याला.
कसं आहे, डॉक्टरकडून मेडिकल जरी घेतलं तर त्यांनी जे समजा एवढा रिझल्ट असा मिळाला नाही, तर हे जे मी सांगितलं ना, हे आपल्याकडे गाईसाठी पण औषधं आहे, तर ते आम्ही वापरले, तर त्या ते वापरले त्या तेव्हापासून आम्हाला त्या गाईमध्ये चांगल्यापैकी परिणाम आढळून आली.
हो मिळालं नाही. हो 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 हां
कारण ती गाय जी आहे ना, यांनी पाहिली होती मागं, तर तिच्यात पूर्ण हाडकं होती, तर निदान ती काही काही ना ती
बर हो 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 बर
ती चांगली पचन व्हायला लागलं.
तिला पचन व्हायला लागलं आणि ती सुधारली असं.
सुधारले. बर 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 म्हणजे एकंदरीत खूप चांगला अनुभव आहे तुमचा.
हा,
आपण आता तुमच्या मागं जे काय बाग आहे डाळिंबाची ती पण पाहिली, तिकडं पण खूप चांगले रिझल्ट आहे. आणि कांदा पण पाहिला हा, तर कांद्याची पण एकदम क्वालिटी आपण बघू शकतो. म्हणजे एकंदरीत सगळं काय सुख समाधानी आहे.
नाही, याच्यातून आम्हाला रिझल्ट मिळतोय.
ज्यादा आम्ही ते घासाला वापरलेलं आहे तुमचं हे.
बरं,
घास चांगला आहे.
घास आहे ना इकडे, त्या घासाला सगळं म्हणजे याच्यावरच चालू आहे ना ते.
म्हणजे एस टी वैदिकचा चारा पण खायला यांना,
घासाला हा.
या.
हा हा.
बरं, म्हणूनच सुधारलं एवढं. बर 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 म्हणजे एकंदरीत सगळं ऑर्गॅनिक करताय, वैदिक करताय, बरोबर, रासायनिक काहीच नाही आहे. त्याच्यात जे काय त्याचे फळ मिळाले तुम्हाला, एवढा क्वालिटीचा कांदा आहे. चालेल, धन्यवाद सर.